हॅलो ऑल, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या पुणे टू पॅसिफिक चॅनलमध्ये. आणि आज आम्ही निघालो होतो 2 दिवसाच्या सुट्टीसाठी कॅनडाला. तर USमध्ये आम्ही जिथे राहतो तिथून कॅनडा बाय रोड 2.5 तासावर आहे. तर कॅनडामधल्या ब्रिटिश कोलंबिया जे स्टेट आहे तिथल्या व्हँकुव्हर सिटीला आम्ही निघालो होतो, कारण की 2 दिवसाची सुट्टी पण होती, असा पण विकेंड होता आणि वातावरण पण चांगलं होतं. जनरली आता इथे थंडी चालू झालेली आहे, पण सनी डे होता आणि त्यामध्ये मस्त पाऊस नव्हता. तर आम्ही प्लॅन केला आणि निघालो. तर कॅनडामध्ये व्हँकुव्हरला आमचे खूप सारे फ्रेंड्स पण आहेत तिथे, तर त्यांना पण व्हिजिट करायचं होतं. खूप टाईम झालेला त्यांना भेटून. आणि दुसरं असं की तिथे इंडियन फूड खूप छान मिळतं सरेला, जिथे आम्ही चाललो होतो. तर जिथे USला ॲक्च्युली जिथे राहतो ना तिथे पर्सनली आम्हाला इंडियन फूड एवढं आवडत नाही, पण आम्ही कॅनडाला जातो त्यासाठी. तर आम्ही पोहोचलो होतो US Canada बॉर्डरला. तर इथे आहे पीस आर्च बॉर्डर क्रॉसिंग. तर इथे ओपन पीस आर्च पार्क पण आहे की लोक डे आउटला पण येतात. आणि त्याच्यानंतर आता इमिग्रेशनलाही खूप लाईन लागलेली होती. तर इथे आहे US Canada बॉर्डरचा हा पोल. ॲक्च्युली हे शेअर्ड पार्क आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल इथे पुढे US Canada बॉर्डरमध्ये जी ही बॉर्डर आहे ना, ह्याला पीस आर्च क्रॉसिंग बॉर्डर म्हणतात. आणि हा पीस आर्च मॉन्युमेंट आहे. आणि शेअर्ड पार्क असल्यामुळे व्हिजिटर्स इथे येतात, म्हणजे one day trips kind of इथे स्पेंड करता येतो टाईम. आणि हे ओपन पार्क आहे आणि ज्यांच्याकडे US Canada valid visa आहे तर ते लोक इथे आरामात टाईम स्पेंड करू शकतात. तर ऑलमोस्ट वीकेंड आणि चांगला सनी डे असल्यामुळे लाईन खूप मोठी होती इमिग्रेशनला आणि आम्ही पण थोडंसं वेटिंगला थांबलो होतो त्यासाठी. तर हे सगळे कॅनडा एंट्रीसाठी इथे असे एंट्री चाललेल्या होत्या ॲक्च्युली. आणि नॉमिनल क्वेश्चन विचारून ते एंट्री देतात की का व्हिजिट करता आहेत आणि कधी रिटर्न जाणार आहेत, असे नॉर्मल क्वेश्चनरी करतात. आणि तुमच्याकडे व्हॅलिड विजा असेल तर तुम्ही इझिली म्हणजे एंट्री होऊन जाते. तर असं आमचं इमिग्रेशनचं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही एंट्री केली कॅनडामध्ये. तर हे ब्रिटिश कोलंबिया स्टेट. तर कॅनडा एंट्री केल्यानंतर आम्हाला म्हणजे ऑलमोस्ट दुपार होऊन गेली होती. आणि इथे आल्यावर आम्ही प्रत्येक वेळेस, आता हे सरे जिथे आम्ही आलो होतो व्हँकुव्हरमधल्या सिटीमध्ये, तर सरेला आलो की आम्ही वेगवेगळे रेस्टॉरंट नेहमी एक्सप्लोअर करत असतो. तर आज आम्ही आलो होतो पुराणी दिल्ली रेस्टॉरंटमध्ये आणि तेच आम्हाला जे फूड इथे आवडतो ते आम्ही इथे ट्राय करतो आणि मजा घेतो त्या जेवणाची.
जेवण तर एक नंबर होतं. मग जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे. आमची कारची चार्जिंग ऑलमोस्ट संपत आली होती, तर आम्ही आलो होतो टेस्लाच्या सुपर चार्जिंग स्टेशनला. इथे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि आमची कार पटकन चार्ज करून घेतली. तिथून मग आम्ही निघालो पुढे ग्रॉसरी स्टोअरला. तर इथे आल्यावर ग्रॉसरी म्हणजे काही असे होल ग्रेन वगैरे नाही घेत, कारण ते अलाऊ नसतं जेव्हा तुम्ही बॅक टू USला जातात. तर इथे आल्यावर मी मोस्टली ड्राय स्नॅक आयटम किंवा स्वीट्स जे इंडियातून आणतो सेम तसं मॅच होतं आणि व्हरायटी मिळते. त्याच्यानंतर बेकरी प्रोडक्ट्स खूप छान मिळतात इथे. तर ही सगळी शॉपिंग झाल्यानंतर आम्ही निघालो फ्रेंड्सच्या घरी. तर आम्ही रात्रीच पोहोचलो होतो ॲक्च्युली, खूप लेट झालेला आम्हाला गप्पा गोष्टींमध्ये. मग सकाळी उठल्यावर असा फन चालू होता आणि मेघना जी माझी फ्रेंड, आम्ही जिच्याकडे आलो होतो, तिने अगदी खूप साग्र संगीतपणे छान नाश्त्यासाठी कोथिंबीर वडी, आळूवडीपासून तयार करून ठेवलेलं आणि खूप म्हणजे महिन्यांनी आम्ही भेटत होतो. तर मजा येते गप्पा गोष्टींमध्ये. आणि मेघनाकडे येणं म्हणजे मला असं वाटतं की माहेरी आल्यासारखं, खूप छान एकदम अशी रॉयल ट्रीटमेंट. तर मेघनाकडे आम्ही मस्त ब्रंच केला आणि परत आलो आम्ही सरेमध्ये पान शॉपमध्ये. इथे पानमध्ये म्हणजे व्हरायटी खूप छान मिळतात मुखवासच्या. तर इथे आले की मी ती पण शॉपिंग करत असते. तर इथून आम्ही खूप व्हरायटी ऑफ मुखवास इथून शॉपिंग केले आणि त्याच्यानंतर पान पण घेतलं आणि ते टेस्ट केलं तर खूप मस्त होतं. नंतर सरेमध्येच आम्ही आलो एक फर्निचर स्टोअरमध्ये. तिथे टेम्पल आम्हाला खूप छान दिसले. तर जस्ट मी एक एक्सप्लोअर करत होते विंडो शॉपिंग, प्राईस वगैरे कशी आहे. पण त्यांच्याकडे असं होतं की ते कस्टमाइज नाही करून देत, जे तिथं ठेवलेलं होतं ते जसंच्या तसं घ्यायचं होतं. पण मला काही शॉपिंग करायची नव्हती, जस्ट एक चेक करायचं होतं. मग आम्ही तिथे थोडीशी विंडो शॉपिंग केली. आता सरे म्हणजे ना हे जस्ट लाईक मिनी India आहे. तर हे सगळं एक्सप्लोअर करत असताना ऑलमोस्ट इव्हिनिंग होऊन गेली होती आणि आम्हाला भूक पण लागली होती. आणि कॅनडात तुम्ही आलात आणि टीम हॉर्टन्सला नाही गेला असं नाही होऊ शकत, कारण पर्सनली आम्हाला स्टारबक्सची कॉफी नाही आवडत. तर आम्ही टीम हॉर्टनला आलो होतो कॉफी प्यायला आणि थोडंसं इव्हिनिंग स्नॅक खाण्यासाठी. तर तिथे आम्ही थोडा ब्रेक घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या फ्रेंड्सला भेटण्यासाठी. तर ह्या फ्रेंडला ऑलमोस्ट म्हणजे 3 वर्षानंतर आम्ही भेटणार होतो. तसं तर पुण्यात असल्यापासून आम्ही एकमेकांना ओळखतो, तर खूप एक्सायटिंग होतं हे भेटणं. आणि तर एकत्र मग आम्ही मस्त डिनर केला, खूप छान गप्पा मारल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो बॅक टू USला.
तर बॅक टू USला निघायला खूप लेट झालं होतं ॲक्च्युली आम्हाला, तर त्यामुळे ट्रॅफिक पण काही नव्हती रोडला. आणि जेव्हा आम्ही US बॉर्डरला पोहोचलो तर तिथेही काहीच असं वेटिंग लाईन वगैरे काहीच नव्हती. विदिन मी म्हणजे 5-10 मिनिट्समध्ये USला एंट्री केली. ते पण तेच असं नॉमिनल क्वेश्चन वगैरे करतात आणि जास्त गर्दी नसल्यामुळे इमिग्रेशनचं पण अगदी स्मूथली सगळं पार पडलं. आणि त्यानंतर आम्ही आलो USला. तर सध्या हॉलिडे सीझन स्टार्ट असल्यामुळे सगळीकडे अशी लाईटिंग आणि क्रिसमसचा वाईब्स आहे. त्यामुळे असे रोड्स आणि रोड साईड असं हे सजवलेलं असतं लाईटिंगने. पण खूप लेट झालं होतं, मुलं पण झोपली होती, तर आम्ही काही उतरलो नाही. असं ड्राईव्हवेनेच लुकआउट केलं लाईटिंगचा आणि आम्ही घराकडे निघालो. तर असं आम्ही वीकेंड कॅनडाला स्पेंड केला. खूप छान वाटलं, फ्रेंड्सला भेटणं पण झालं, एक इंडियात जाऊन आल्यासारखं वाटतं. छान मस्त इंडियन फूड पण टेस्ट केलं, मजा आली. तर असा होता आमचा छान वीकेंड. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.